नमस्कार, welcome to my recipe channel Nageshwari Kitchen रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज करणार आहे गुजरात स्पेशल बाकरवडी. तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही बाकरवडी खूपच आवडीने खातात आणि मार्केटमधून आणून खातात. घरी करायचं म्हटलं की खूपच असं झंझट असतं आणि बरेच जणांना असं वाटतं की हे आपल्याला घरी करता येत नाही आणि हे जमतसुद्धा नाही. तर तुमचं टेन्शन दूर होईल आणि तुम्हीसुद्धा माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हीसुद्धा एकदा रेसिपी नक्की करून बघा. तर मी इकडे घेतलेली आहे साखर आणि चिंच गुळाची चटणी. इथं मी घेतलेलं आहे तेल, हे तेल मी गरम करून घेतलेलं आहे. इथं घेतलेलं आहे मी खोबरं, तीळ, सोप, जिरे, धने आणि इथं आहे अर्धी वाटी शेव, हे बारीक शेव आहे. आणि इथं आहे हळद, मीठ, लाल तिखट आणि इथं घेतलेला आहे गरम मसाला. तर हे सर्व आपले साहित्य आहे. तर सर्वात अगोदर मी इथं भाकरीची परात घेतलेली आहे, म्हणजेच ताट, आणि इथं एक मोठी वाटी मी मैदा घेतलेला आहे. तर हे मैदा मी एक मोठी वाटी घेतलेला आहे, असं भरून घेतलेला आहे. तर बघा, मी इथं मैदा घेतलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये मी 2 चमचे बेसनचं पीठ टाकून घेत आहे. आता मी टाकलेलं आहे मीठ. आता ओवा टाकून घेत आहे. छान असं क्रश करायचं हातावर आणि हे ओवा आता या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे पीठ थोडंसं असं पसरून घ्यायचं आहे, अशा प्रकारे असं पसरून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हे गरम तेल टाकून घेणार आहोत. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं तेल गरम असल्यामुळं मी चमच्यानी असं छान असं हे मिक्स करून घेत आहे. तर पीठ आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. आता मी थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून घेत आहे आणि ते सुद्धा असं छान असं पीठ मिक्स करून घेत आहे. तर इकडे बघा, मी अजून थोडंसं आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेईन. तर इकडे बघा, छान असं मी पीठ आपलं मळून घेत आहे अशा प्रकारे. आणि मी थोडंसं आता पाणी टाकलेलं आहे, जास्त पण पाणी टाकायचं नाही, आपल्याला पीठ असं घट्टसरच मळून घ्यायचं आहे.
तर इकडे बघा, मी पीठ आपलं छान असं मळून घेतलेलं आहे. असं घट्टसर आपलं पीठ छान मळून घेतलेलं आहे. इकडं बघा, तर आपलं पीठ रेडी आहे. तर मी इकडे एक कढई इकडे मी कढई घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी आता खोबरं टाकून घेतलेलं आहे आणि छानपैकी आता हे भाजून घ्यायचं आहे. तर मी खोबरं आपले छान भाजल्या गेलेलं आहे, ते काढून घेतलेलं आहे. आता मी आपले सगळे हे मसाले भाजून घेणार आहे. जास्त पण नाही करपायचं, उगं थोडंसं आरावर भाजून घ्यायचं आहे. आता हे सुद्धा मी मसाले काढून घेणार आहे. तर इकडे बघा, मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे आपले खोबरं काप टाकून घेत आहे. आता हे मसालेसुद्धा टाकून घेत आहे. आता मी एका प्लेटमध्ये जे हळद, मीठ, मिरची काढलेली होती ते सुद्धा ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. आता मी टाकत आहे 1 चम्मच साखर. आता हे आपलं जे मिश्रण आहे मी छानपैकी बारीक करून घेतलेलं आहे, ते एका पातेल्यामध्ये मी काढून घेणार आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आता मी थोडंसं शेव टाकून घेणार आहे. हे बारीक शेव आहे, जर तुम्हाला मोठं शेव आवडत असेल तर ते सुद्धा टाकू शकता. तर मी तर एवढा शेव टाकून घेतलेला आहे आणि छानपैकी आता मिक्स करून घेणार आहे. तर आता मी याच्यामध्ये थोडंसं चिंच गुळाची जी चटणी आहे ना ते टाकून घेणार आहे. 2 चम्मच 3 चम्मच तुम्हाला जेवढा आवडेल तेवढा तुम्ही टाकू शकता. याच्याने छान असं टेस्ट येते. गोड, आंबट आणि तिखट 3 प्रकारचा फ्लेवर येतो बाकरवडीला. तर इकडे बघा, आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर इकडे मी एक पोळपाट घेतलेला आहे आणि इथं मी पिठाचा गोळा ठेवलेला आहे. आता छानपैकी मी पोळी लाटून घेणार आहे. तर इकडे बघा, जास्त जाडसर पण नाही, जास्त पातळ पण नाही, मध्यम आकारात मी ही पोळी लाटून घेतलेली आहे आणि या पोळीवर आता मी चिंच गुळाची चटणी लावणार आहे. अशा प्रकारे सगळीकडं हे चटणी लावून घ्यायची आहे. आता मी हे मिश्रण टाकून घेणार आहे ह्या पोळीवर.
आता लाटण्याच्या मदतीने मी आता हे छानपैकी लाटून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ते बाहेर निघणार नाही. आपण जेव्हा तळून घेऊ ना तेव्हा हे आपलं मिश्रण बाहेर निघत नाही असं लाटून घेतल्यामुळं. आता मी छानपैकी रोल करून घेणार आहे. तर इकडे बघा छान आपली हे रोल तयार झालेली आहे. आता मी हे रोल जे आहेत ना ते मी असे कट करून घेणार आहे. असे मी गोल गोल असे कट करून घेणार आहे. अगदी हळूवार पद्धतीने असे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला हे रोल. तर इकडे बघा मी एक रोल घेतलेला आहे आणि त्याला असं छानपैकी प्रेस करत आहे, म्हणजे आपलं जे मध्ये जे मसाला भरलेला आहे ते बाहेर निघू नये, त्याच्यामुळं मी छान असं प्रेस करत आहे. बघा अशा पद्धतीने मी छान असं प्रेस करत आहे आणि त्याचे लेयर्स पण खूप छान असे निघत आहेत, खूप छान वाटत आहेत आणि खूप छान झालेले पण आहेत. तर अशा पद्धतीने मी असं प्रेस करत आहे. तर इकडे बघा किती छान असे लेयर्स पडलेले आहेत. तर बघा इकडे मी एका ताटामध्ये हे आपले छानपैकी हे काप करून घेतलेले आहेत. तर इकडे भाकरवडीचे आपले हे काप करून घेतलेले आहेत आणि इकडे बघा खूप छान असे लेयर्स पण पडलेले आहेत. तर इकडे घेतलेलं आहे एक टोपलं आणि इथं ठेवलेली आहे मी पुरणाची चाळणी. जे आपण भाकरवडी तळू ते आपण ह्या चाळणीमध्ये टाकून घेऊया, म्हणजे आपलं तेल वगैरे जे आहे ते खाली जाईल. तर इकडे बघा आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे आणि मी त्याच्यामध्ये एक एक करून बाकरवडी सोडत आहे. अशा पद्धतीने मी एक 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 टाकून घेत आहे. तर इकडे बघा मस्तपैकी सोनेरी रंगावर आपले हे बाकरवडी तयार आहेत. खूप छान असे बाकरवडी आपले तळल्या गेलेले आहेत. तर मी हे आता काढून घेणार आहे.
तर इकडे बघा, आपली बाकरवडी रेडी आहे. कशी वाटली ही रेसिपी? सोपी आहे ना? तर मग चला, तुम्ही पण एकदा करून बघा. आणि किती छान असे क्रिस्पी झालेले आहेत, अगदी असे खुसखुशीत झालेले आहेत. तर आतपर्यंत मस्त असे तळल्या गेलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, खूप छान असे लेयर्स पण पडलेले आहेत. तर आवडली ना माझी रेसिपी? पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर असंच भेटूया छान एका मस्त रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.